तर मित्रांनो, सगळ्यात पहिले हा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये आपल्याला एक क्विक गाईड आणि हे एक ब्लॅक कवर आलंय. कवर यावेळेस थोडं प्रीमियम आणि चांगलं दिलंय. तर बॉक्सच्या आतमध्ये हा आपला मोबाईल आहे, Oppo A six. Charger दिलाय forty five watt, U S B to C he cable दिलेली आहे. U S B to C आपल्याला केबल दिलेली आहे. सिम इजेक्टर आणि हा आहे आपला Oppo A six. Look तसा प्रीमियम खूप आहे, फक्त साईजला थोडा मोठा आहे. स्लिम आहे. सात हजार एम एच बॅटरी असून सुद्धा हा खूप स्लिम आहे.